आज आपण नेटला चुन्या कशा द्यायच्या हे बघायचं. हे बघा, हे माझं साधं फूट आहे आणि हे जे एक आहे हे गेदर फूट आहे. तर मी आधी साध्या पद्धतीने देऊन दाखवते आणि नंतर गेदर फूटने. तर इथे बघा, आज आपण दोन प्रकारचे जे आहे प्लेट्स द्यायच्या त्या बघणार आहोत. आता जर तुमच्याकडे साधी मशीन असेल किंवा कोणतीही मशीन असेल आणि तुम्हाला प्लेट्स द्यायचे आहे तर सगळ्यात आधी काय करायचं, व्हिडिओमध्ये दाखवल्यासारखं आपल्याला बोटानी अशा पद्धतीने जवळ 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 कापड करून घ्यायचा आणि त्यानंतर स्टिच द्यायचा. आता बघा, मी माझ्याकडे गेदर फूट आतापर्यंत नव्हतं, मी आता मागवलेलं आणि मी जस्ट आता प्लीट्स करत आहे. तुम्ही इथे बघू शकता. आता मी हातानेच करत आहे आणि मी आतापर्यंतसुद्धा हातानेच करत होती. तर इथे अशा पद्धतीने आपल्याला प्लीट्स द्यायचे आहे. आता हे झालं. आता आपण गेदर फूट बघूया यूज करून. याच्या प्लेट्स तुम्ही बघू शकता. आता इथे मी फूट चेंज कर तुमच्याकडे पण ग्रेदरचं पेश तुमच्याकडे पण नेटचं फॅब्रिक आहे आणि तुम्हाला फ्रॉक शिवायचा आहे, हाताने प्लीट्स द्यायचा कंटाळा येत आहे आणि तुम्ही प्रेशर फूट घेतलेला आहे पण त्याची सेटिंग बिघडली आहे, हे तुम्हाला समजतच नाही आहे की हे काम कसं करतं. तर चला आज आपण याच्या बाबतीत जाणून घेऊया. हे बघा, मी हे गेदरिंगचं जे आहे प्रेशर फूट लावलेलं आहे आणि मी याची सेटिंग करून ठेवलेली आहे, पण तरी तुम्हाला मी इथे दाखवते. सगळ्यात आधी आपण इथे हा दाब लावला. दाब लावल्याच्या नंतर मशीनला हा खटका आहे हा आपण इथे वर करायचा. वर केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता हे स्प्रिंगसारखं आपलं आहे, याला आपण टाईट करायचं, असं पूर्ण टाईट करायचं, जवळजवळ जेव आपल्याला जेवढं टाईट करता येतं तेवढं टाईट करायचं. टाईट करून झालं की आता तुम्ही इथे बघू शकता हा खटका मी इथे परत खाली केला आणि आता तुम्ही इथे बघू शकता आपली मी काहीच करत नाही, फक्त नेट माझी समोर चालत आहे आणि याचं लुक तुम्ही इथे बघू शकता. अशा पद्धतीने या प्रेशर फूटचा उपयोग करायचा असतो. Thank you for watching.